चीवर घालण्याचा अधिकार कोणाला आहे? ज्याने आपले मन स्वच्छ करून मनाचे विकार नष्ट केलेले आहेत, जो सदाचारी आहे, सत्य आणि संयमयुक्त अशी व्यक्तीच काषाय वस्त्र धारण करण्याची अधिकारी असते. काषाय वस्त्र हे बौद्ध धर्मामध्ये शुद्धतेचे प्रतीक आहे. हे भिक्षूसाठी तयार केलेले विशेष पवित्र आणि शुद्ध वस्त्र आहे. हे वस्त्र चीवर धारण करणाऱ्यासमोर बौद्ध लोक नम्रतेने झुकतात. या वस्त्राने संघाची ओळख दर्शविली जाते, जे पवित्र त्रिरत्नांचा एक प्रमुख असा भाग आहे. त्रिरत्न म्हणजेच बुद्ध, धम्म आणि संघ. भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनात विहरीत असताना देवदत्ताला उद्देशून तथागतांनी ही गाथा म्हटली होती. भगवान बुद्धाचे दोन शिष्य, एक सारीपुत्त व दुसरा देवदत्त, एकदा 500 भिक्खूंसह जेतवन सोडून भगवंताच्या आज्ञेने राजगृहाला गेले. एकदा एका गृहस्थाने दोघांनाही भोजनासाठी आमंत्रित केले. कोण्या एका दुसऱ्याच गृहस्थाने त्यांना त्या आमंत्रित करणाऱ्या गृहस्थाकडे फार किमती वस्त्र आदरणीय भंतेंना दान करण्यासाठी दिले होते व ते योग्य अशा आदरणीय भंतेंना देण्याचे सांगितले होते. परंतु ते वस्त्र सारीपुत्ताला द्यायचं की देवदत्ताला द्यायचं या बाबतीत त्या गृहस्थाच्या घराच्या लोकांमध्ये एकमत होऊ शकले नाही. कोणी म्हणे सारीपुत्तच योग्य आहे, कोणी म्हणे देवदत्त हा आमच्या राजगृहाचा कायम रहिवासी असून सणासुदीला व इतर वेळीही तो आपल्यासोबत कायम असतो, म्हणून त्यालाच हे वस्त्र देऊया. बऱ्याच दीर्घ सल्ला मसलतीनंतर चौघा जणांच्या बहुमताने ते वस्त्र देवदत्ताला देण्याचे त्यांनी ठरवले व ते सुंदर आणि किमती वस्त्र देवदत्ताला देण्यातही आले. देवदत्ताला ते काषाय वस्त्र धारण केलेले बघून बऱ्याच भिक्षूंना असे वाटले की देवदत्त ते वस्त्र धारण करण्यास योग्य नसून फक्त आदरणीय सारीपुत्तालाच शोभून दिसेल, तेच त्याला पात्र आहेत. त्यावर भगवान म्हटले, भिक्षूंनो, देवदत्ताची ही पहिली वेळ नाही की ज्याने त्या वस्त्राचा योग्य नसतानाही काषाय वस्त्र धारण केलेले आहे. त्याच्या पूर्वजन्मातही त्याने तेच केलेले आहे. शरीरावर काषाय वस्त्र तो धारण करी आणि मन मात्र विकारांनी भरलेले असायचे आणि आजही त्याच्या पुनरावृत्ती तो करीत आहे. म्हणून काषाय वस्त्राचे महत्त्व सांगत असताना भगवंतांनी वरील गाथा उच्चारली होती.
पीतवस्त्र किंवा चिवर भिक्षू संघाच्या पवित्रतेची निशाणी आहे. बौद्ध लोक अशा चिवरधारी व्यक्तींसमोर नम्रपणे झुकतात. बौद्ध लोक फक्त त्रिरत्नाला शरण जात असतात. बुद्ध, धम्म, संघ यांपैकी चिवरधारी व्यक्तीसमोर झुकणे म्हणजे संघाला शरण जाणे होय. उपसंपदा ग्रहण केल्यानंतर बौद्ध भिक्षूला वाटतं की तो लौकिक जगताच्या वर उठून पवित्र झालेला व्यक्ती आहे. जेव्हा एखाद्या उपासक किंवा त्याच्यासमोर नम्रपणे झुकतो तेव्हा ही भावना त्याच्यासमोर अधिकच दृढ होते व तो अधिकच पवित्र जीवन जगण्यास कटिबद्ध होतो. म्हणूनच तथागत भगवान बुद्ध म्हणतात की केवळ शीलवंतच काशाय वस्त्र परिधान करण्यास पात्र असतो. अर्थातच ज्याने आपले मन स्वच्छ करून मनाचे विकार नष्ट केलेले आहेत, जो सदाचारी आहे, सत्य आणि संयमयुक्त आहे, अशी व्यक्तीच काशाय वस्त्र धारण करण्याची अधिकारी असते.